श्री विठ्ठल चे चेअरमन आमदार अभिजीत पाटील देणार कारखानदारांना झटका, सभासदांना मिळणार तीनशे ते पाचशे रुपये दुसरा हप्ता. एकेकाळी सोलापूर जिल्ह्यातील सोन्याचा धूर काढणारा साखर कारखाना म्हणून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना ओळखला जात होता. स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील यांनी सभासदांना विश्वासात घेत विठ्ठल कारखाना प्रगतीपथावर आणत पंढरपूरसह आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांवर सुगीचे दिवस आणले होते. मात्र नंतरच्या काळात हळूहळू या कारखान्याची आर्थिक घडी बिघडल्यानं डबघाईस येऊन कारखाना बंद पडला. त्यामुळे ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांवर एक प्रकारचं अस्मानी संकटच ओढवलं होतं. कारखाना बंद पडल्यानं कामगारांवर उपासमारीची वेळ तर आली, शेतकऱ्यांवर ऊस बांधावर तोडून टाकण्याची वेळ आली. त्यामुळे कामगार व सभासद शेतकऱ्यांवर आर्थिक स्थिती बिघडल्यानं नाराजी पसरली होती. गतवेळच्या कारखान्याची निवडणुकीत सत्तांतर घडवत विद्यमान चेअरमन अभिजीत पाटील यांनी ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेत प्रत्येक वेळी ऊस उत्पादकांचं जाहीर केलेलं ऊस बिल दिल्याशिवाय मोळी टाकणार नाही हा पवित्रा घेत सभासदांना ताठ मानेनं उभा करणार असल्याचं जाहीरपणे सांगत सभासदांच्या पाठीमागे उभे राहत असल्याचं दाखवून दिलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील इतर खासगी आणि सहकारी साखर कारखानदारात एकी होऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबली गेल्यानं शेतकऱ्यांना आता पुन्हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून चेअरमन आमदार अभिजीत पाटील यांनी सुगीचे दिवस आणले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत चेअरमन अभिजीत पाटील ऊस दराचा दुसरा हप्ता तीनशे ते पाचशे रुपयाच्या आसपास जाहीर करून ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना आनंदाचा धक्का देणार आहेत, अशी माहिती समोर येते. जर असे झाल्यास मात्र खाजगी सोलापूर जिल्ह्यासह खाजगी आणि सहकार क्षेत्रातील साखर कारखानदारांची पंचायत निर्माण होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या सर्वसाधारण सभेत चेअरमन अभिजीत पाटील ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळून दुसरा मोठा ऊस बिलाचा हप्ता जाहीर करून सुखद धक्का देणार का, हे पाहण्यासाठी शेतकरी आसुसलेले आहेत. सर्वसाधारण सभेत चेअरमन अभिजीत पाटील ऊस बिलासंदर्भात जवळपास तीनशे ते पाचशे रुपयांच्या आसपास श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा दुसरा हप्ता जाहीर करून सभासदांना सुखद धक्का देणार असल्याचं दिसून येत आहे. जर असे झाल्यास सोलापूर जिल्ह्यातील खाजगीसह सहकार क्षेत्रातील सर्वच कारखानदारांची मात्र पंचायत निर्माण होणार आहे. त्यामुळे त्याचा परिणाम आपोआपच त्यांच्या गळीत हंगामास होणार असल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. त्यामुळे आमदार व चेअरमन अभिजीत पाटील सर्वसाधारण सभेत कोणती घोषणा करून विरोधकांना पुन्हा धक्का देणार हे येणाऱ्या काळात समजणार आहे.